सातपूर परिसरात गेल्या पंधरा वर्षांपासून भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा करणारे सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यंदा देखील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा होत आहे. सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीनं गणेश फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येलाच सातपूर कॉलनी परिसरातून सातपूरच्या राजाचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हायवे पोलीसच्या वरिष्ठ निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते विधिवत पूजा करून सातपूरच्या राजाची विधिवत स्थापना करण्यात आली. या आगमन मिरवणुकीची सुरुवात सातपूर कॉलनी येथील शिवनेरी चौक येथून माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सीमा निगळ, नंदुशेठ जाधव, रवी देवरे, सार्थक नागरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसंच गणरायाचं पूजन करून गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात या भव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली.
विसर्जनापर्यंत विविध कार्यक्रमाचा उपक्रम देऊन इथे आपण साजरा करतात. या ज्या मंडळात जे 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 काम करतात त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांनी हे छान कार्यक्रम ठेवले त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्या मंडळांना शुभेच्छा. आणि आज सातपूरचा राजा म्हटलं तर मला वाटतं नाशिकमधला सगळ्यात मोठा मंडळ आपल्याकडे आहे आणि असंच सातपूर आपल्या राजाकडनं मोठं होत राहो आणि त्या शुभेच्छा निमित्ताने आज आपल्या सर्वांना गणपती बाप्पाने शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया असं.
च्या आगमनासाठी मिरवणुकीसाठी आलेल्या सर्व भक्तगणांचं सातपूरचा राजा मित्र स्वागत करतो. आज या कार्यक्रमासाठी आपले प्रकाश भाऊ लोंढे, आमचे सर्व महेश भाऊ सगळे इथे आले, सर्व माजी नगरसेवक सर्व इथे आले, त्यांचंही खूप खूप स्वागत करतो. आणि या मंडळातर्फे दरवर्षी एक चांगल्या हा होत असतो आणि आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल राजाभाऊ असतील, धीरज भाऊ शेळके असतील, दीपक नानाजी लोंढे असतील, यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
कॉलनीमध्ये सात याचं भव्य आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला खरं तर झालाय आणि पाऊस सुद्धा आलेला आहे, त्यामुळे मी या मित्रमंडळाला आपल्या सगळ्यांच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो. असाच उत्सव साजरा करत राहू आणि आपला सण साजरा करत असताना आपण एकत्र येऊन धर्माचा विचाराचा आणि विचाराचा घेऊन देवाणघेवाण करावं या सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
मोठ्या प्रमाणामध्ये सातपूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि या पावसाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बाप्पा आशीर्वाद देत आहे. दरवर्षी ही सातपूरचा राजा अतिशय भव्य अशी मूर्ती असते आणि या मूर्तीला बघण्यासाठी अनेक भक्त अनेक ग- गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भर पावसात सुद्धा हे भक्त इथे आलेले आहेत. मी सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करतो आणि मंडळाच्या आयोगाचे आयोजकांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
या गणरायाचा आगमन सोहळा अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी संपन्न होतोय. दरवर्षी सुद्धा सगळ्यात मोठी या सातपूरची मिरवणूक आमचे नानाजी लोंढे असतील किंवा धीरजभाऊ शेळके असतील, राजाभाऊ असतील आणि त्यांच्या सगळ्या मंडळाच्या वतीनं हा गणरायाचा उत्सव या कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून सातत्याने अत्यंत सुंदर पद्धतीने आणि त्याचबरोबर पाऊस सुद्धा थांबलेला होता, पण त्याला सुद्धा राहवलं नाही, तो सुद्धा आपल्या या ठिकाणी सहभागी झाल्या आणि सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
करा, जो येणार नाही त्याचं स्वागत करा. भर पावसामध्ये जेव्हा ही प्रचंड गर्दी उभी राहते ना, तेव्हा पेरूप आणि जाणता राजा ज्याच्या मागे उभा राहील त्याला सुद्धा गणरायाचे आशीर्वाद मिळो अशी मी गणरायाची प्रार्थना करतो. इलेक्शनचा स्टेज नाहीये, जेव्हा इलेक्शनचा स्टेज येईल तेव्हा आपण बोलत बसू कोण कोणाच्या विरोधात राहील. आज आम्ही सर्व एकत्र आहे, उद्या सांगता येत नाही कोण कोणाच्या विरोधात राहील. मी तर मात्र ठराविक लोकांच्या मदतीला जाणार आहे. मी काही ठिकाणी शब्द दिलेला आहे, तो शब्द त्यांनी पाळायचा आहे. नंदू शेठ पाळावा लागणार आहे का नाही? ते शब्द तुम्ही पाळायचे, आम्ही पण पाळणार आहे, कारण गणराया आपल्याला सुबुद्धी देणारी देवता आहे. आता काय घडतं मला कळत नाही की आपण सर्व गुणगोविंद राहतो, शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व पक्ष एकत्र राहतो. इलेक्शन आलं का तो हा झेंडा, तो झेंडा, हा पक्ष, तो पक्ष, ही काय चाललंय हे कळत नाही. हा ही भाषा बोलतो, ती ती भाषा बोलतो, काय असं करावं मला कळत नाही. हे कळण्यासाठी सुद्धा आपल्याला मन लागतं आणि ते मन ह्या मंडळाचं आहे. त्या मोठ्या मनानं तुम्हाला मला बोलवलंय. मी तर काही एक रुपया घेत नाही खरं, पण मग मी ज्येष्ठ झालो भाऊ, मी काय म्हातारा बितारा नाही झालो, मी ज्येष्ठ आहे. आणि आमच्या ज्येष्ठाचं मी वारंवार सांगतो, आम्ही बी चुकला पिकलं तर माफी बी काही मागत नाही, आम्ही अजिबात मागणार नाही, कारण आम्ही ज्येष्ठ झालो. ज्येष्ठांचे सल्ले नुसते पाणी पावसाळा खाऊन काय म्हातारे आपण मोठं झालो का? पावसाळा खाऊन मोठे नाही झालो, आम्ही अनुभवाने मोठे झालोय. आणि आमच्या अनुभव आम्ही तुम्हाला सांगत असतो की गणरायाची यथोचित पूजा करीत असताना, त्याचे आशीर्वाद मागत असताना तुमच्याकडे जो येईल त्याचा आपण सन्मान करा.
गणेश भक्तांना उद्यापासून जो गणेशोत्सव आपल्या सातपूरच्या राजाच्या माध्यमातून धीरजभाऊ शेळके आणि त्यांच्या सर्व टीमने ही जी उत्सव भरवला आहे त्याला सर्व मी आमदार सीमाताई हिरे आणि सर्व परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रकाशभाऊ लोंढे, इंदुमावशी नागरे, निगळताई, नंदू शेठ, करणभाऊ गायकर सर्व इथे उपस्थित आहे. सातपूरचा राजा हा दरवर्षी जोर जोरदार असं त्याचं स्वागत होत असतं आणि मोठी मिरवणूक आणि सुंदर असे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून होत असतात. मी पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम. गणपती बाप्पा.
तर आपल्या कॉलनीमध्ये जो काय उत्सव आहे दरवर्षी राहतो, त्याच्यापेक्षा यावर्षी पावसानंच गणराय उत्सवात आहे. सगळ्याला शुभेच्छा देऊन मी थांबते.
यावेळी उमराणा सटाणा येथील प्रसिद्ध असलेला सूर्यनारायण बँड, ढोल ताशांचा दणदणाट आणि पारंपरिक हलगी संबळ आदी वाद्यांवर आगमन मिरवणुकीने सातपूर कॉलनी परिसर दणाणून गेला होता. नवसाला पावणाऱ्या सातपूरच्या राजाचं आगमन यंदा मोठ्या जल्लोषात झालं असून नाशिक हायवे पोलीसच्या निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते या सातपूरच्या राजाचं बुधवारी विधिवत पूजन आणि आरती करून स्थापना करण्यात आली. यावेळी सातपूरच्या राजा गणेशोत्सव समितीच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं भावना महाजन यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन भावना महाजन यांनी यावेळी केलं.
आणि माझी बहुतेक आधीपासूनच नाळ जुळलेली आहे, कारण चिंचवडहून पुण्याहून मी आधी बदलून आले तेव्हा माझं पहिलंच police station Satpur police station होतं. म्हणजे नाशिकमध्ये बदलून आल्यानंतर पहिलं पोलीस स्टेशन माझं सातपूर पोलीस स्टेशन आहे. आणि त्यावेळी पण मी तुमच्या सातपूरच्या राजाला भेट दिलेलीच आहे आमच्या महाजन दादांमुळे. आणि इव्हन मध्ये मी जेव्हा निर्भया पथक प्रमुख होते त्यावेळी सुद्धा मी येऊन गेले. म्हणून दादांना म्हटलं की आल्या आल्या मी यापूर्वी पण तुमच्या मंडळाला आरती केलेली आहे आणि आज मी एवढ्या वर्षानंतर हायवे ट्रॅफिकला बदलून गेले, एवढे बरेच कुठे कुठे बदलून जाऊन पण आले, पुन्हा मला इथे येण्याचा योग महाजन दादांमुळे मिळालेला आहे. जर मी आता सिटीच्या ज्युडिक्शनमध्ये कामाला नाही आहे तरी पण मला इथे येण्याचं सौभाग्य जे मिळालं आहे तुमच्यामुळे. आपले राजेश दादा, परत धीरज भाऊ ह्यांच्या जे इतका सुंदर उपक्रम ते दरवर्षी सातपूरच्या राजासाठी राबवतात आणि दरवर्षी मी बघते एवढ्याच उत्साहाने. आणि तुमचे कॉलनी बघितली तर कॉलनीचा परिसर हा एवढा कंजेस्टेड आहे, पण त्यात सुद्धा एवढं भव्य दिव्य जे आहे सातपूरच्या राजाचं दरवर्षी आगमन होतं आणि एवढ्याच उत्साहाने सगळे दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. तर खरोखर ही आनंदाची बाब आहे आणि तुमचं मंडळ अतिशय उत्साही आहे आणि दरवर्षी अगदी शांततेत या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असतात. मी यापूर्वी निर्भयाला होते तेव्हा निर्भयाच्या बाबतीत मी तुम्हाला त्यावेळी सुद्धा बरीच माहिती दिली होती. माझ्या माहितीप्रमाणे आता मी हायवे ट्रॅफिकला आहे, त्याच्यामुळे मी माझा जो आता रोल आहे हायवे ट्रॅफिकचा त्याच्याबद्दल एक दोन शब्द थोडक्यात सांगेल. जो अवेअरनेस करायचा आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी वाटते की अरे काय पांढरे ड्रेस घातलेले लोक दिसले की लोकांना टेन्शन येतं की अरे आता आपल्या गाडीचं चलन पडणार का, काय होणार का. पण आपण हा विचार करत नाही की कुणीही विनाकारण चलन करत नाही किंवा पोलीस जे आहेत ते सक्ती दाखवण्यासाठी नाहीये, तुमच्या सेफ्टीसाठी आहेत. आता मला सांगा, एखादा ऍक्सिडेंट झाला, डोक्याला मार लागला, म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला, हातपाय मुडतो, डोक्याला मार लागतो, हातपाय मुडला तर तो रिपेअर होतो का? होतो. हातपाय मुडला तर ते हाडं भरून निघतात, प्लास्टर लावलं जातं. पण हेड इंजुरी झाली तर काय होतं, माणूस त्या जागीच दगावतो.
असं काय येतंय कॅमेरा?
म्हणजे काय होतं, मग तुम्हाला हेल्मेट सक्ती जी केली जाते ती पोलिसांसाठी असते का?
लाईट कमी. माझ्याला पाहिजे इकडे पाहिजे.
तुमचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुमचा डोकं शाबूत राहावं, तुम्हाला काही इंजुरी होऊ नये, जागीच त्या व्यक्तीची डेथ होऊ नये, यामुळे तुम्हाला सक्ती केली जाते.
हे किती वाढलंय बघ ना. नंतर कमी करते ना
दरम्यान यावेळी सातपूरच्या राजाच्या गणेशोत्सव समितीच्या वतीनं यंदा देखील गणेश फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून दहा दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या गणरायाची स्थापना होत असते. दिनांक एकोणतीस तारखे एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवस या ठिकाणी मंडळाच्या वतीने भव्य महाशिवपुराणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी अनंत विभूषित एक हजार आठ शिवगिरी महाराज उपस्थित राहणार आहे, जे जनार्दन स्वामींचे शिष्य आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये पहिल्यांदाच आपल्या सातपूर शहरामध्ये एवढा मोठा कथेचा कार्यक्रम संपन्न होतोय. कथा झाल्यानंतर दररोज भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन आहे. त्याचबरोबर एकतीस तारखेला या ठिकाणी शिवगिरी महाराजांच्या हस्ते भाविकांना साखर वाटप आपण या ठिकाणी मंडळाच्या वतीने करणार आहोत. त्यानंतर दिनांक एक तारखेला या ठिकाणी कानबाई मातेच्या गाण्यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सागर देशमुख हे जे पुण्याचे कलाकार आहे त्यांचा बँड आणि त्यांची टीम या ठिकाणी येणार आहे. दोन तारखेला या ठिकाणी पैठण हा खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे, ज्या अंतर्गत मंडळ जवळपास पन्नास ते साठ बक्षिसांचं वितरण करणार आहे. पाच तारखेला या ठिकाणी संतोषगिरी महाराजांचं काल्याचं कीर्तन आहे आणि त्या दिवशी संपूर्ण कॉलनी परिसरासाठी महाप्रसादाचं सुरुची भोजनाचं आयोजन मंडळाने केलेलं आहे. सोबतच महिला मधल्या दिवसांमध्ये छोटे छोटे कीर्तनाचे देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे.
त्याचबरोबर मंडळाने यावर्षी अंमली पदार्थांविरुद्ध जनजागृती मोहीम हाती घेतलेली आहे. या संदर्भात अंमली पदार्थांच्या प्रतिकात्मक होळीचं दहन या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यासाठी नाशिक पोलीस प्रशासन, त्यानंतर नाशिक महानगरपालिका, जिल्हाधिकारी या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नक्की मी मंडळाच्या वतीने तरुण मंडळांना विनंती, तरुण मुलांना विनंती करणार आहे की आपल्याला या सगळ्या अंमली पदार्थांपासून लांब राहायचं आहे. त्याचबरोबर हा गणेशोत्सवाचा जो कार्यक्रम आहे, पोलिसांची सुव्यवस्था आणि पोलीस प्रशासनावर कोणताही ताण येऊ नये म्हणून सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विसर्जन मिरवणूक रद्द करून ते सगळे पैसे आपण नाशिक शहर परिसरामध्ये नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ ही जी संस्था आहे तिच्या वतीने दरवर्षी एक संगणकाची परीक्षा घेतली जाते. विसर्जन मिरवणुकीचे सगळे पैसे आपण या परीक्षेमध्ये आपल्या सातपूर परिसरातले होतकरू जवळपास तीनशे विद्यार्थी बसवणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांचं शुल्क आपण या विसर्जन मिरवणुकीच्या खर्चातनं करणार आहोत. चांगले विधायक कार्यक्रम घेऊन धार्मिक असतील, सामाजिक असतील, ज्यातनं धार्मिक आणि सामाजिक एकोपा वाढेल यासाठी मंडळ नेहमी प्रयत्नशील असतं आणि याही वर्षी त्याच पद्धतीने एक धार्मिक आणि एकोप्याचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न धीरजभाऊ शेळके असतील, त्यानंतर आमचे मार्गदर्शक श्री दीपक नानाजी लोंढे असतील, आदरणीय श्री प्रकाशजी लोंढे साहेब असतील, या सगळ्यांच्या वतीने केला जातोय. आमच्यासोबतच या ठिकाणी पी एल ग्रुपचा गणेशोत्सव देखील दिमागदारपणे या ठिकाणी संपन्न होतोय. मी कॉलनीतल्या भाविकांना विनंती करणार आहे की दोन्ही मंडळांना भेट द्या, कार्यक्रमांचा आस्वाद घ्या, कार्यक्रम आपल्यासाठी आहे, त्यामुळे नक्की या अशी मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून कॉलनीवासियांना विनंती करतो.
दरम्यान कार्यक्रमाचे आयोजक निमंत्रक धीरज शेळके, दीपक लोंढे, सातपूरच्या राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे, चेतन खैरनार यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात कार्यक्रमाची तयारी केली असून सातपूर परिसरात उत्साहाचं आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं तसंच गणरायाचे दर्शन घ्यावं असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.